मराठी वृत्तपत्रसृष्टीचे जनक आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त नांदेडच्या नायगाव तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने नायगाव शहरात दर्पण दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी तालुका पत्रकार संघाच्या वतीने सर्व पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार सूर्यकांत सोनखेडकर हे होते, तर प्रभाकर लखपत्रेवार, सुभाष पेरकेवार, गजानन चौधरी, पंडित वाघमारे, दिलीप वाघमारे, गंगाधर गंगासागरे आदींची प्रमुख उपस्थिती होती. आणि या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष सूर्यकांत सोनखेडकर यांनी अध्यक्षीय समारोप करत असताना पत्रकारिता काल, आज आणि उद्या या विषयावरती सविस्तर असे मार्गदर्शन केले. आणि त्याचबरोबर मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त SM Deshmukh यांच्या नेतृत्वाखाली माहूर येथे होणाऱ्या पुरस्कार वितरण सोहळ्याच्या कार्यक्रमाला पत्रकारांनी उपस्थित राहावे असे आवाहन देखील करण्यात आले.
नायगाव तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने बाळशास्त्री जांभेकर <clears throat> यांच्या जयंतीनिमित्त दर्पण दिन कार्यक्रमाचं अतिशय सुरेख नियोजन करण्यात आलं आहे. यानिमित्त मी सर्व पत्रकार बांधवांना शुभेच्छा देतो. नायगाव तालुक्यातील सन्माननीय पत्रकार, सकाळचे प्रतिनिधी, दैनिक सकाळचे प्रतिनिधी प्रभाकरजी लखपतीवार यांना जो पुरस्कार भेटला त्यानिमित्त त्यांचा जो सन्मान करण्यात आला पत्रकार संघाच्या वतीने, त्यांचं मी अभिनंदन करतो. नायगाव पत्रकार संघ हा एकजुटीचा पत्रकार संघ आहे, त्यानिमित्तानं वारंवार सिद्ध झालेला आहे. जिल्हा पत्रकार संघाच्या वतीने माहूर येथे आदर्श पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला आहे पत्रकार संघाचा. त्या पुरस्कार सोहळ्यासाठी तालुक्यातील सर्व पत्रकारांनी एकजुटीने यावं असे आवाहन जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष सन्माननीय गोवर्धनजी बियान यांनी केलेले आहे. मी तालुक्यातील तमाम पत्रकारांना विनंती करेल आग्रहाची की त्यांनी माहूर गड या ठिकाणी होणाऱ्या पत्रकार पुरस्कार वितरण सोहळ्यास आपण आवर्जून यावे.
बाळशास्त्री जांभेकर यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून आज जो पत्रकार दिन साजरा करण्यात आला, यानिमित्त सर्व तालुक्यातील पत्रकार बांधवांना खूप खूप शुभेच्छा. आणि पत्रकारिता क्षेत्र हे आता आव्हानात्मक झालेलं आहे आणि यापुढं ज्या तरुणांना पत्रकारिता क्षेत्रात येण्याची इच्छा असेल त्यांनी आव्हाने स्वीकारण्याची आणि आव्हाने पेलण्याची तयारी ठेवावी लागणार आहे. इलेक्ट्रॉनिक मीडिया नंतर इलेक्ट्रॉनिक मीडियाने प्रिंट मीडियापुढे खूप आव्हान निर्माण केले असले तरी सकाळी उठल्यानंतर लोकांना प्रिंट मीडियाच आवश्यक आहे. त्याच्यामुळं जे काही आव्हान निर्माण झालेत आणि जे फास्ट म्हणजे स्पीड आहे पत्रकारितेची, ती स्पीडसुद्धा प्रत्येकाने अंगात घेतली पाहिजे आणि त्या स्पीडनं प्रिंट मीडियामध्ये काम केलं पाहिजे, हे या निमित्तानं मी सांगू इच्छितो.
Gangadhar Gangasagare, MCN news, Naigaon, Nanded.